स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण मागील दोन व्हिडिओजपासून फिल्मोराबद्दल माहिती पाहत होतो. पहिल्या व्हिडिओमध्ये फिल्मोरा डाउनलोड कसं करायचं आणि त्याच्या या इंटरफेसबद्दल आपण माहिती पाहिली होती. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये एक मीडियामधून आपण व्हिडिओ आणि ऑडिओ यांना इम्पोर्ट केलं होतं आणि त्या क्लिप्स प्रॉपर ॲडजस्ट करून आपण एक व्हिडिओ जनरेट केला होता. व्हिडिओ एक्सपोर्ट करतानाच्या सेटिंगसुद्धा दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहिल्या होत्या. मित्रांनो, आज आपण फिल्मोराचा थोडा डीपली अभ्यास करूयात. मीडियामधलं आपण इम्पोर्ट पाहिलं होतं. आज आपण रेकॉर्ड पी सी स्क्रीन याद्वारे मी कसा रेकॉर्ड करतो त्याबद्दल आज व्हिडिओ पाहतोय. चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. पण आजचा हा व्हिडिओ मी त्यांनाच दाखवेल जे माझा हे चॅनल सबस्क्राईब करतील. खालच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चलो सुरू करूयात व्हिडिओ. केलंय ना सबस्क्राईब तरच दिसेल बरं. <laughs> तर या रेकॉर्डवर क्लिक करूयात. रेकॉर्डच्या पी सी स्क्रीनवर क्लिक करूयात. रेकॉर्ड पी सी स्क्रीन. इथे हे तीन ऑप्शन देते, एक वेबकॅमवरून रेकॉर्डिंग, पी सी स्क्रीनची रेकॉर्डिंग आणि नुसती व्हॉइस ओव्हर. तर आपण रेकॉर्ड पी सी स्क्रीन हे ऑप्शन निवडतो. एक पी सीची पूर्ण स्क्रीन आपल्यासमोर दिसतीये आणि स्क्रीनला अशी डॉटेड लाईन दिसतीये जी आपण वर्डमध्ये बघितली होती. पिक्चर इन्सर्ट केल्यावर पिक्चर्सला अशी डॉट लाईन आलेली होती. यात काही सेटिंग्स करावं लागतात. पहिलं आहे स्क्रीन नेमकी आपली किती रेकॉर्ड करायची आहे, फुल स्क्रीन करायची आहे की आपली कस्टम स्क्रीन करायची आहे. जर कस्टम निवडलं तर आपल्याला या ॲरोजवरून आपली स्क्रीन नेमकी केवढा भाग घ्यायचा आहे रेकॉर्डिंगमध्ये तेवढा घेता येईल. बरेच जण असा एवढा रेकॉर्ड करतात. फुल स्क्रीनमध्ये सगळी स्क्रीनच रेकॉर्ड होईल, तर आपण फुल स्क्रीन निवडूयात. त्यानंतर आहे मायक्रोफोन. आपल्या कम्प्युटरला जेवढे मायक्रोफोन्स लावलेले असतील त्यापैकी कोणत्या मायक्रोफोननी कोणत्या माईकनी आपली रेकॉर्डिंग करायची आहे ते इथून निवडू शकता. इथून स्पीकर्स आहेत, कोणते स्पीकर लावायचे, सिस्टीमचा ऑडिओ जर त्यात घ्यायचा असेल तर तो कोणत्या ऑडिओ घ्यायचा आहे ते इथून निवडा. जर कॅमेरा असेल तर तो कॅमेरा इथून आपण ऑन ऑफ करू शकता. सध्या ऑफ आहे, यावर पुन्हा एक क्लिक केली तर तो ऑन होतो. जर आपल्या कम्प्युटरला कॅमेरा नसेल तर नवीन घेण्याची गरज नाही बरं.
आपल्या मोबाईललाच आपण ॲज अ वेबकॅम वापरू शकतो. पुन्हा कधीतरी त्यावर एक व्हिडिओ बनवेलच. सध्या आपण फिल्मोराबद्दल पाहूयात. या सेटिंग्स मुळात झाल्यावर खाली अजून बारीक बारीक सेटिंग्ज आहेत, जसं त्या फाईलला नाव काय द्यायचं, ती सेव्ह कुठं होऊ द्यायची, हे आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. मिस केला असेल तर मागचा व्हिडिओ जरूर पहा. काउंटडाऊन किती ठेवायचा आहे, जो आता या रेकॉर्डवर क्लिक केल्यावर आपल्याला सेट होण्यासाठी तीन सेकंद पुरेसे आहेत की पाच सेकंद की दोन सेकंद असे सेटिंग करायची आहे काउंटडाऊनची. त्यानंतर पॉज वगैरेसाठी कोणते बटन वापरायचे ते, अशा काही सेटिंग्ज आहेत. मुळात मुख्य एवढ्या सेटिंग जरी आपण केल्या, फुल स्क्रीन करायची आहे का, मायक्रोफोन कोणता निवडायचा आहे, हे दोन निवडून झाल्यावर या रेकॉर्ड या बटनावर क्लिक केलं की आपली रेकॉर्डिंग सुरू होईल. तर अशा पद्धतीने आपली रेकॉर्डिंग आता सुरू झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आज मायक्रोसॉफ्ट पॉवरपॉइंट याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम स्टार्टवर क्लिक करूयात आणि पॉवरपॉइंट इथे आपल्यासमोर दिसतोय, यावर क्लिकही करू शकता किंवा सरळ आपण कीबोर्डवरून पी टाईप करा. पेंट येतंय, पी नंतर आहे ओ. जर पी ओ टाईप झालं तर आपलं पॉवरपॉइंट समोर पाहायला मिळेल. हे क्लिक करा, आपलं पॉवरपॉइंट सुरू झालेलं असेल. त्याच्या ब्लँक डॉक्युमेंटवर एक क्लिक करूयात. अशा पद्धतीने हा पॉवरपॉइंटचा इंटरफेस आपण समोर पाहत आहोत. अशा पद्धतीने आपण आपली रेकॉर्डिंग सुरू करू शकतो. ही रेकॉर्डिंग थांबवण्यासाठी कीबोर्डचं एफ नाईन हे बटन प्रेस करा. आपली रेकॉर्डिंग पूर्ण झाल्यानंतर आपण ती आपल्या टाईमलाईनमध्ये आणून त्यामध्ये काय एडिट करायचं आहे ते एडिट वगैरे करून शेवटी एक्सपोर्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपण आपला व्हिडिओ बनवू शकतो. जसं आपण ही जी सुरू केला होता आपला पॉवरपॉइंट, इथून परत एकदा ऐकूयात.
तर सर्वप्रथम स्टार्टवर क्लिक करूयात आणि पॉवर पॉइंट इथे आपल्यासमोर दिसतोय, यावर क्लिकही करू शकता किंवा सरळ आपण कीबोर्डवरून पी टाईप करा. पेंट येते. पी नंतर आहे ओ. जर पी ओ टाईप झालं तर आपलं पॉवर पॉइंट समोर पाहायला मिळेल. हे क्लिक करा. आता क्लिक केल्यावर इथे पॉवर पॉइंट सुरू होतंय, म्हणजे दुसरा सीन सुरू होतोय. इथे आपण ट्रान्झिशन इफेक्ट देऊ शकतो. त्यासाठी आपल्या या व्हिडिओला ही जी कात्री दिसतीये इथे इथे क्लिक करूयात. दोन वेगवेगळे भाग इथे तयार झालेले आहेत आणि आता आपण ट्रान्झिशन्सवर क्लिक करून जे ट्रान्झिशन आपल्याला द्यायचं आहे, जो इफेक्ट द्यायचा आहे तो इफेक्ट इथे आपला माऊस नेऊन बघू शकतो नेमकं काय इफेक्ट येतोय. जर आपल्याला यापैकी काही इफेक्ट द्यायचा असेल तर आपण त्यावर क्लिक करून ह्या प्लसला क्लिक करून किंवा या इफेक्टलाच दाबून इथे खाली ओढून आणू शकतो. मित्रांनो, काही इफेक्टला आपल्याला बलून आल्यासारखे पाहायला मिळतात वर कोपऱ्यात गुलाबी रंगाचे, तर काही प्लेन आहेत जिथे काहीच बलून नाही आहेत. हे बलून इंडिकेट करतात की हे पेड व्हर्जनमध्ये दिसतं आणि जे प्लेन आहेत ज्यांना काही बलून वगैरे नाही आहेत ते फ्री व्हर्जनमध्ये आपण वापरू शकतो. यापैकी आपल्याला जो पण आवडत असेल त्याला आपण दाबून ठेवून खाली ओढून आणायचा आणि या दोन व्हिडिओजच्या मध्ये त्याला ठेवायचं. आता पुन्हा एकदा मागं घेऊन प्ले करून पाहूयात.
समोर पाहायला मिळेल. हे क्लिक करा. आपलं पॉवर पॉईंट सुरू झालेलं असेल.
असा इफेक्ट इथे आला आहे. आवडला तर ठेवा, नाही तर पुन्हा यावर क्लिक करून डिलीट बटन दाबा आणि दुसरा एखादा व्हिडिओचा ट्रान्झिशन इफेक्ट आपण दाबून ओढून आणून ठेवू इथे. आता प्ले करून पाहूयात.
पाहायला मिळेल. हे क्लिक करा. आपलं पॉवर पॉईंट सुरू झालेलं
हा इफेक्ट मला जास्त आवडला तर हा मी तसाच ठेवेल.
त्याच्या ब्लँक डॉक्युमेंटवर
अशा पद्धतीने आपण भरपूर ट्रान्झिशन इफेक्ट्स आहेत. जर असा खालचा ॲरो दिसत असेल तर आपल्याला हा इफेक्ट आधी डाउनलोड करावा लागेल आणि नंतरच तो आपण वापरू शकू. आता हा झालेला आहे. जर मला इथे पाहिजे असेल तर इथे मी क्लिक करेल, कट करेल आणि इथून हा इफेक्ट मी इथे खाली आणून ठेवेल. मागं घेऊन थोडं प्ले करून पाहूयात.
पॉईंट सुरू झालेला असेल. त्याच्या ब्लँक डॉक्युमेंटवर.
इथे सुद्धा हा ट्रान्झिशन इफेक्ट अप्लाय झालेला आहे. नको असेल तर आपण इथे क्लिक करून डिलीट बटन दाबू शकता. अशा पद्धतीने आपण ट्रान्झिशन इफेक्ट डाउनलोड करून आपल्या व्हिडिओमध्ये त्यांचा वापर करू शकता.
जर आपल्याला काही माहिती लपवायची असेल, काही दा दिसू द्यायची नसेल, जसं या फाईल्सचे नावं इथं दिसत आहेत, जर गोपनीय असेल, कॉन्फिडेन्शियल असेल, हे नावं दिसू द्यायचे नसतील, किंवा कधीकधी आपण आधार कार्डबद्दल व्हिडिओ बनवतो किंवा व्यक्तीबद्दल काही माहिती ते यूट्यूबला यूट्यूबच्या पॉलिसीमध्ये बसत नाही, त्यावेळेस आपल्याला नावं, नंबर्स हे हाईड करावे लागतात. हाईड करण्यासाठी आपण इफेक्ट्समधून मोझेक हा इफेक्ट घेत असतो. आता ही जी सुरुवात झालेली आहे हे नावं दिसायची, ती बघूयात कुठून होतीये.
मिळेल, हे क्लिक करा.
याच्या थोडा आधीपासून आपल्याला एवढा भाग ब्लर करायचा आहे, दिसला नाही पाहिजे व्हिडिओमध्ये हे नावं. त्यासाठी मोझेकच्या प्लसवर इथे क्लिक करूयात. हा मोझेक इफेक्ट खाली आला. आपल्याला जे स्क्रीनवर पाहिजे आहे ते केव्हाही वरच्या बाजूला त्याचं लेअर तयार व्हायला पाहिजे, तर या मोझेकला इथे दाबून ठेवेल आणि याला वर ओढून घेईल. मोझेकवर डबल क्लिक केल्यावर आपल्या स्क्रीनवर आपल्याला ही मोझेकचा बॉक्स पाहायला मिळतोय. थोडा प्ले करूयात. हा इथे तो इफेक्ट लागू झाला आहे. इथे क्लिक करून याला आपण खाली ओढून घेऊ. जेवढा पाहिजे असेल तेवढा भाग ओढून घेऊ आणि बरोबर तिथे त्याची जागा प्लेस करूयात. याऐवजी आपण या मोझेकच्या इथून वेगवेगळे डिझाईन, तुम्हाला जे आवडेल ते डिझाईन आपण इथून सिलेक्ट करू शकता. अशा पद्धतीने हा मोझेक इफेक्ट आपण प्ले करू शकतो.
आपलं पॉवर पॉईंट सुरू झालेलं असेल. त्याच्या ब्लँक डॉक्युमेंटवर एक क्लिक करूया.
आपल्याला इथपर्यंत जवळपास पाहिजे, याच्या पुढेही पाहिजे, तर याला इथून दाबून जेव्हा असा ॲरोचा जेव्हा आयकॉन होईल त्याला दाबून आपण ओढून घेऊ शकता. इथपर्यंत पाहिजे तर त्याला आपण इथपर्यंत पुढे ओढून घेऊ शकतो. याच पद्धतीने जर आणखी मोझेक इफेक्ट पाहिजे असेल तर इथंच क्लिक करा किंवा वरच्या लेअरवर क्लिक करून आपण पुन्हा एक नवीन मोझेक ॲड करू शकता. तो परत खाली आला आहे, आपण त्यालाही वर घेऊयात.
हा मोझेक इफेक्ट इथून आपण स्क्रोल डावीकडे उजवीकडे किंवा वर खाली करू शकतो. इथून आपण त्याला अजून वरच्या भागात नेऊ शकता. समजा आपला व्हिडिओमध्ये
करा.
आपण हा भाग तर हाईड केला आहे, पण याच्यासोबतच मला इथलचाही भाग जर हाईड करायचा असेल तर हा वरचा इफेक्ट, वरचा जो मोझेक आहे त्याला मी इथे वर शिफ्ट करेल. अशा पद्धतीने एकाच क्लिपमध्ये आपण कितीतरी इफेक्ट एकावर एक लेअर वापरून करू शकता.
आपलं पॉवर पॉईंट सुरू झालेलं असेल.
आणि शेवटी एक्सपोर्ट करून आपण हा व्हिडिओ पूर्ण बनवू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच बाकीसुद्धा काही आपल्या फिल्मोरा या सॉफ्टवेअरची माहिती पाहणार आहोत. तुम्हाला जर काही अडचण असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा किंवा माझ्या WhatsApp number nine three seven one seven two seven three six four या नंबरवर मला व्हॉट्सॲपवर मेसेज करा. कॉल्स शक्यतो टाळा. तुमच्या मेसेजला नक्कीच मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.